नमस्कार शेतकरी मित्रांनो, सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. मित्रांनो, जोपर्यंत भारत सेना यूट्यूब चॅनल आहे तोपर्यंत शेतकऱ्यांपासून कुठलीही सरकारी योजना आणि कुठलीही माहिती, अनुदान हे लपू शकत नाही मित्रांनो. त्यासाठी फक्त चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे, कारण चॅनलला काही एकदा सब सबस्क्राईब केलं, सबस्क्राईब केल्याच्या नंतर प्रत्येक सरकारी योजनांची माहिती तुमच्याजवळ येईल, म्हणजे येईल म्हणजे येईनच. असे महत्त्वाचे स योजनेचे व्हिडिओ येत राहतील सर्व, ठीक आहे. आणि सरकारी योजना म्हणजे गरीब माणसासाठी जीवदान आहे मित्रांनो, आणि ते असं जीवदान आहे ते कोणीच कोणाला सांगत नसते. म्हणून नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा मित्रांनो. कोपऱ्यात सबस्क्राईबचं बटन आहे दाबा, ते घंटी होईल ते घंटीचंही बटन दाबून द्या आणि ते कोपऱ्यात लाईक आहे ते लाईकचे दाबून द्या. असो, तुम्हाला महत्त्व कशाची मतलब आहे योजनेशी, बाकी मग काही टेन्शन घ्यायचं नाही. बाकी माझा उद्देश फक्त लोकांना माहिती पोहोचायची आहे, बाकी मला काही घेणं देणं नाही आहे, ठीक आहे. तर बघा मित्रांनो, आता विषय असा आहे की कापसाचे भाव हे किती आहेत, कोण्या ठिकाणी आहेत, हे किती वाढू शकतात, या सगळ्या प्रश्नांचे उत्तर मी या ठिकाणी देऊ देणार आहे तुमच्या मित्रांनो, ठीक आहे. आणि या व्हिडिओतून तुमच्या प्रश्नाचे उत्तर भेटले नाही तर व्हिडिओचे जे डिस्क्रिप्शन बॉक्स असते ते ओपन करा, त्याच्यामध्ये मराठीमध्ये सगळी सर्व माहिती टाकलेली आहे लेखी स्वरूपामध्ये. ते लेखी स्वरूपातली माहिती वाचल्यानंतर तुमच्या प्रत्येक प्रश्नाचे उत्तर त्या ठिकाणी क्लिअर होऊन जातील, ठीक आहे. मी माझ्या प्रत्येक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन वगैरे संपूर्ण माहिती लेखी स्वरूपात टाकत असतो, ते लेखी स्वरूपात सुद्धा माहिती तुम्ही वाचू शकता व्हिडिओ संपल्यावर, ठीक आहे, किंवा व्हिडिओ बघता बघता पण वाचू शकता. तर चला मित्रांनो, कापसाचे जे भाव आहेत मित्रांनो, याची डिमांड खूप वाढलेली आहे. त्याचं कारण असं आहे की कापसाचं उत्पादन या ठिकाणी आधी जेवढं होतं आतासुद्धा तेवढंच आहे. त्याचं कारण असं आहे की लो जे शेती उत्पादन आहे ते बेरीज पद्धतीने वाढते, म्हणजे दोनचं चार, चारचं सहा, सहाचं आठ, ठीक आहे, म्हणजे बेरीज पद्धतीनं. परंतु जे लोकसंख्या आहे मित्रांनो, लोकसंख्या गुणाकार पद्धतीनं वाढते. दोनाचे चार, चाराचे आठ, आठाचे सोळा, सोळाचे बत्तीस, ठीक आहे, बत्तीसचे चौसष्ट, अशा प्रकारे वाढते. त्याच्यामुळे काय झालं, इतक्यामध्ये काय झालं, कापसाचं उत्पादन त्या ठिकाणी कमी आहे आणि गरज जे डिमांड वाढलेली आहे, त्याच्यामुळे डिमांड वाढल्यामुळे काय कापसांचे भाव या ठिकाणी वाढलेले आहे. म्हणजे तुम्हाला आठ हजार रुपये, सात आणि आठ हजार रुपये जर क्विंटल म्हटलं तर या ठिकाणी काहीच दूर गोष्ट विषय नाही आहे तो. साडेसात आणि आठ हजार रुपये या ठिकाणी तुम्हाला कमीत कमी क्विंटल भाव भेटण्याचा या ठिकाणी अंदाज दाखवलेला आहे. आणि त्यासाठी मित्रांनो जास्त काही नाही, <coughs> फक्त बघा डिटेलमध्ये जर माहिती पाहिजे असेल की नाही किती भेटणार आहे, आता कोण्या कोण्या ठिकाणी ते भाव आहेत हे तुम्हाला मी याच्यावर वेगळा व्हिडिओ बनवणार आहे की कोण्या ठिक बाजार समितीमध्ये कोण्या जिल्ह्यामध्ये कापसाला किती भाव आहे, जेणेकरून तुम्ही तिथे जाऊन सुद्धा कापूस या ठिकाणी विकू शकता.
तर मित्रांनो, या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी संपूर्ण लेखी स्वरूपात माहिती टाकलेली आहे कापसाच्या भावांसंदर्भात, कोण्या ठिकाणी किती भाव आहे, का आहे. ठीक आहे, ते तुम्ही एकदा वाचून घ्या, लेखी स्वरूपातली माहिती वाचन करून घ्या, जेणेकरून तुम्हाला माहिती मिळेल. आता डिस्क्रिप्शन बॉक्स ओपन कसं करावे ते पण सांगून देतो. या व्हिडिओच्या खाली एक मोर नावाचं बटन आहे, एम ओ आर ई, तिथं दाबा. तिथं दाबल्यानंतर डिस्क्रिप्शन बॉक्स ओपन होऊन जाईल. नंतर माहिती वाचायला सुरुवात करा. अशा प्रकारे तुम्ही माहिती वाचू शकता. ठीक आहे, अधिक माहितीसाठी आधी मी शेतीवरती, तुम्ही शेतकरी असाल तर शेतीवरती भरपूर व्हिडिओ बनवलेले आहेत, ती व्हिडिओ तुम्ही बघा, निश्चितच तुम्हाला मग त्या ठिकाणी मदत होईल. ठीक आहे, तर भेटूया एका पुढच्या व्हिडिओमध्ये एका नवीन सरकारी योजनेसह, एका नवीन गव्हर्नमेंट योजनेसह, एका नवीन अनुदानासह. तोपर्यंत सर्व भावांना जय हिंद, जय महाराष्ट्र. सरकारी योजनांसाठी इच्छुक असाल तर सबस्क्राईब करा.